निसर्गाच्या सानिध्यामध्ये आणि शहरातील वर्दळीपासून दूर शांत अशा ठिकाणी आपला स्वतःचा असा एक छोटा प्लॉट असावा, ज्यामध्ये छोटा बंगलो किंवा घर करून बाकी इतर जागेमध्ये आंबा काजूची झाडे लावावी आणि आपल्या जागेच्या जवळपास वस्ती आणि छोटी बाजारपेठ जरी असेल, म्हणजेच दररोज लागणाऱ्या वस्तू ह्या सहज आणि जवळ मिळत असतील तर हा प्लॉट तुम्ही सोडू नका, कारण की या प्लॉटचा एरिया आहे फक्त 12 गुंठे. तर जाऊया आपल्या आजच्या या नवीन प्रॉपर्टीकडे, जी आहे गुहागर तालुक्यामध्ये. पण त्याआधी तुम्ही आपल्या यूट्यूबवरील WE R Kokan या चॅनेलला अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण गुहागर आणि चिपळूणमध्ये नवीन येणाऱ्या प्रॉपर्टीच्या डिटेल्स या तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती नोटिफिकेशनवरती क्लिक केल्यामुळे आणि चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे सहज व लवकर मिळतील. आमचे व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामचे ग्रुपसुद्धा आहेत, यांच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला मिळतील. क्लिअर टायटल प्रॉपर्टीसाठी तुम्ही WE R कोकणला नक्कीच सबस्क्राईब करा. आज आपण आहोत गुहागर तालुक्यामधीलच मढाळ या गावी. या ठिकाणी आपण एक छोटी प्रॉपर्टी बघणार आहोत, जी आहे एक ॲग्रिकल्चर लँड, ज्याचा एरिया आहे फक्त 12 गुंठे. रोड टच असा हा प्लॉट आहे. या प्लॉटच्या बाजूलाच तुम्हाला डेव्हलप झालेला तेवढाच प्लॉट पाहायला मिळत असेल, ज्यामध्ये सुरुवातीला घर केलेले आहे आणि मागे आंबा, काजू व इतर झाडांची लागवड केलेली तुम्हाला पाहायला मिळते. अशीच सेम डेव्हलपमेंट आपण आपल्या या 12 गुंठ्याच्या ओपन प्लॉटमध्ये करू शकता. हा 12 गुंठ्याचा प्लॉट तुम्हाला आयताकृती शेपमध्ये दिसत असेल. सुरुवातीचा काही भाग फ्लॅट आहे, ज्यामध्ये आपण आपले घर बांधू शकतो व वरील भाग हा सगळा स्लोपमध्ये आहे, त्यामध्ये आपण आंबा काजूची लागवड करू शकतो. जशी सेम लागवड ही आपल्या शेजारच्या प्लॉट मालकांनी केलेली आहे. जागेला प्रॉपर युटिलाइज कसे करायचे हे आपण या प्लॉटमध्ये बघू शकतो. आणि या डेव्हलप प्लॉटप्रमाणेच आपला शेजारील प्लॉटसुद्धा आपण डेव्हलप करू शकतो. जो विक्रीसाठी प्लॉट आहे तो ओपन प्लॉट आहे, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची डेव्हलपमेंट नाही आहे. सरकारी मोजणी या प्लॉटची झालेली आहे. स्वतंत्र असा आणि क्लास 1 सातबारा हा आहे. या जागेमध्ये एक काजूचे मोठे झाडसुद्धा आहे. मार्गताम्हाण्यावरून साधारण 5 किलोमीटर इतक्या अंतरावरती हा प्लॉट आहे. या प्लॉटला जाण्याचा रस्ता म्हणजे हेदवी वेळणेश्वरकडे जाणाराच रस्ता आणि या रस्त्यावरून फक्त 1 किलोमीटरवरती हा प्लॉट आहे.
मगाशी म्हटल्याप्रमाणे आपल्या या जागेमध्ये हे एक काजूचे झाड. या जागेच्या समोर सुद्धा तुम्हाला डेव्हलपमेंट होत असलेली पाहायला मिळते. या जागेपासून पुढे 100 मीटरवरती लोकवस्ती सुद्धा आहे. तर लोकवस्तीच्या जवळ आणि निवांत अशा शांत ठिकाणी आपले हक्काचे घर आणि घराच्या मागच्या बाजूला फळझाडे आणि फुलझाडांची लागवड करून या ठिकाणी आपण राहू शकतो. जर या प्रॉपर्टीमध्ये तुम्ही इंटरेस्टेड असाल तर नक्की आम्हाला कळवा. या जागेची किंमत आहे 8 लाख रुपये व जागेचा एरिया आहे 12 गुंठे, स्वतंत्र सातबारा क्लास 1 आणि सरकारी मोजणी झालेला क्लिअर टायटल असा हा प्लॉट. या जागेची व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिलीच असेल, ज्यामध्ये सर्व डिटेल्स ह्या दिलेलेच आहेत. तरीसुद्धा तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या डिटेल्ससुद्धा पाहू शकता. Thank you.